एका शाळेच्या वर्गामध्ये विद्यार्थी बसलेले होते. त्यांचा पहिला तास सुरू होणार होता. एवढ्यात मराठीचे शिक्षक वर्गावरती आले आणि त्यांनी तास सुरू केला. तास सुरू केल्यानंतर त्यांनी पाण्यावरची एक कविता शिकवली आणि ते विद्यार्थ्यांना पाण्याचं महत्त्व सांगून निघून गेले. त्यानंतर इंग्रजीचे शिक्षक आले आणि इंग्रजीच्या शिक्षकांनी पुन्हा पाण्यावरचीच कविता शिकवली, परंतु त्यांनी ती कविता वॉटर म्हणून शिकवली. रेन रेन कम अगेन असं काहीतरी त्यांनी शिकवलं आणि त्यांनी वॉटर म्हणजे काय, वॉटरचं महत्त्व काय आहे हे ते शिकवून निघून गेले. त्यानंतर हिंदीचे शिक्षक आले आणि त्यांनी हिंदीवरची कविता शिकवायला सुरुवात केली आणि हिंदीमधली कविता शिकवत असताना त्यांनी जल ही जीवन है असं सांगायला सुरुवात केली. मराठी, इंग्रजी आणि हिंदीचा तास संपल्यानंतर विज्ञानाचे गुरुजी वर्गावरती आले आणि विज्ञानाच्या गुरुजींनी पाण्याचा सिद्धांत शिकवायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की H2O म्हणजे पाणी. हे चारही गोष्टी जर आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की मराठीचे शिक्षक त्याला विद्यार्थ्याला पाणी आहे म्हणून शिकवतात, इंग्रजीचे शिक्षक त्याला वॉटर आहे म्हणून शिकवतात, हिंदीचे शिक्षक त्याला जल आहे म्हणून शिकवतात आणि विज्ञानाचे शिक्षक हे त्याला H2O म्हणून शिकवतात. विषय एकच आहे आणि त्याचं महत्त्व देखील एकच आहे, पण याला वापरले जाणारे शब्द जे आहेत हे शब्द वेगवेगळ्या भाषेमधले वेगवेगळे शब्द आहेत. आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना घरी गेल्यानंतर प्रश्न असा पडतो की नेमकं आपण आपल्या आईला पाणी मागायचं, वॉटर मागायचं, जल मागायचं की H2O मागायचं का काय करायचं नेमकं? आपण ज्यावेळेस अशा विद्यार्थ्यांना घडवतो त्यावेळेस या विद्यार्थ्यांच्या खरं तर मेंदूचंच पाणी करत असतो असं म्हणायला देखील हरकत नाही. आता ही भानगड फक्त आपल्याकडेच आहे का? तर होय, ही भानगड फक्त आपल्याकडेच आहे. प्रायमरी एज्युकेशनमध्ये त्या विद्यार्थ्याला त्या विषयाचं फक्त नॉलेज मिळालं पाहिजे, ज्ञान मिळालं पाहिजे आणि ते चोहूबाजूने ते ज्ञान मिळालं पाहिजे. त्याचं ट्रान्सलेशन कोणत्या भाषेमध्ये करायचं हा विद्यार्थी त्याच्या कम्युनिकेशनवरती डिपेंड करेल. पाश्चात्य देशामध्ये असे विषय शिकवले जात असताना त्यांना त्यांच्या भाषेमध्ये शिकवले जातात. अर्थातच तुम्ही जर चायनामध्ये गेलात तर त्याला चीनी भाषेमध्येच पाणी शिकवलं जातं. तुम्ही जर जापनीजमध्ये गेलात तर जापनीज भाषेमध्ये देखील त्याला जापनीज भाषेमध्येच पाणी शिकवलं जातं. हे सगळ्या पाश्चात्य देशामध्ये होत आहे. ते एक विषय चार चार भाषेमध्ये कधीही शिकवत नाहीत. पण आपल्याकडे मात्र आता असा अट्टहास केला जातो आहे की जागतिक स्तरावर जर स्पर्धा करायची असेल तर विद्यार्थ्यांना सगळ्या भाषा आल्या पाहिजे, सगळ्या भाषा आल्या पाहिजे. परंतु या भाषा केव्हा लागू करायच्या याच्यावरती खरं तर हे डिपेंड करतं. आपण विद्यार्थ्याला जर समजा परिपूर्ण अशा प्रकारचं ज्ञान दिलं तर तो त्या ज्ञानाचं जे कन्व्हर्शन आहे किंवा त्याचं जे भाषांतर आहे तो इतर भाषेमध्ये सहजरित्या करू शकतो. आणि त्यासाठी पाश्चात्य देशामध्ये कम्युनिकेशन म्हणून एक सब्जेक्ट आहे की ज्याला कम्युनिकेटिव्ह लँग्वेज असं म्हटलं जातं आणि त्या भाषा त्याला शिकवल्या जातात. मग या भाषा केव्हा शिकवल्या जातात?
खरं तर पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांना कुठल्याही इतर भाषेचं ज्ञान दिलं जात नाही. काही देश तर असे आहेत, जसं की आपण जपानसारख्या देशाचं उदाहरण घेतलं तर आपल्याला असं दिसेल की तिथल्या देशामध्ये प्रायमरी एज्युकेशनमध्ये मुलांना तीन महत्त्वाच्या गोष्टी शिकवल्या जातात. एक म्हणजे व्यायाम, म्हणजे त्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी त्यांना शाळेमध्ये वेगवेगळ्या कसरती कवायती करून घेतल्या जातात आणि व्यायाम हे त्याला किती महत्त्वाचं आहे हे शिकवलं जातं. दुसरं म्हणजे फूड, म्हणजे तो जो अन्न खातो आहे ते अन्न कोणतं खाल्लं पाहिजे, कशामध्ये किती कॅलरीज आहेत, आपल्या शरीरासाठी किती अन्न आवश्यक आहे आणि आपल्या शरीरासाठी कशा प्रकारचं आणि कोणतं अन्न आवश्यक आहे हे शिकवलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट जी आहे ही गोष्ट म्हणजे डिसिप्लिन, की त्याचं वर्तन कसं असलं पाहिजे, तो एखाद्या व्यक्तीसोबत बोलत असताना त्याने कसं भाष्य केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, त्याच्या वर्तनामध्ये कशा प्रकारचं संयम आला पाहिजे किंवा ज्याला आपण नीतिमत्ता म्हणतो किंवा विनय म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी जपानसारख्या देशामध्ये शिकवल्या जातात. तिथं कधीही अशा प्रकारचा अट्टहास केला जात नाही की सुरुवातीला ए फॉर ॲपलच शिकलं पाहिजे अशा प्रकारचा अट्टहास तिथं केला जात नाही. आपल्याकडे ज्यावेळेस ॲपल आपल्याला शिकवलं गेलं त्यावेळेस जवळपास अर्ध्या महापेक्षा जास्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना ॲपलच माहीत नव्हतं की नेमकं कुठं लागतं हे ॲपल. आणखीनही महाराष्ट्रामध्ये ॲपलचं झाडच नाही, पण तरीही महाराष्ट्रामध्ये आपण ए फॉर ॲपल शिकवतो त्याला. आणि ही जी काही भाषा आहे या भाषेचा आपण सातत्याने अट्टहास करत असतो आणि लहान मुलांना देखील आपण वॉटर ही संकल्पना शिकवत असतो, त्याला पाणी नाही शिकवत आणि त्याच्यामुळं त्याच्या जो आयुष्याचा गोंधळ निर्माण होतो तो गोंधळ निस्तारता येत नाही आणि मग त्याला सेटल करण्याचे प्रश्न पालकांच्या समोर निर्माण होतात. आपल्याकडे हिंदी भाषेचा जो अट्टहास धरला जातो आहे हा कशासाठी धरला जातो आहे हे नेमकं आपण लक्षात घेतलं पाहिजे. काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती, त्या बातमीमध्ये असं म्हटलेलं होतं की महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था आता बिहारींच्या हाती गेलेली आहे, अर्थातच हिंदी भाषिकांच्या हाती गेलेली आहे. तुम्ही जर राजर्षी शाहू महाविद्यालय लातूरचं उदाहरण घेतलं तर त्या महाविद्यालयामध्ये जवळपास 50%पेक्षा जास्त शिक्षक हे हिंदी भाषिक आहेत आणि अशी संख्या दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये मराठीतून शिकवा असं कोणीही म्हणत नाही, कारण ते हिंदी आणि इंग्रजी भाषेचा वापर करतात आणि आपल्या विद्यार्थ्यांना तेच पाहिजे आहे. आता हा जो गोंधळ आहे हा गोंधळ नेमका काय परिणाम करून जातो हे बघणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या गोष्टीचं ज्ञान देता त्यावेळेस त्याचं पूर्ण ज्ञान त्याला मिळालं पाहिजे. जर आपण एखादी कन्सेप्ट त्याला त्याच्या भाषेमध्ये सांगत असू किंवा त्याला जी त्याची मातृभाषा आहे त्या भाषेमध्ये जर सांगितली तर ती त्याला जास्त लक्षात राहते आणि त्याचं जास्त नॉलेज त्याला मिळतं. पण ज्यावेळेस आपण तीच कन्सेप्ट ज्यावेळेस इंग्रजीमध्ये शिकवतो त्यावेळेस त्या इंग्रजीला आपण ट्रान्सलेट करून शिकवतो किंवा त्याला आवश्यक आहे तेवढंच म्हणजे मर्यादित ज्ञान आपण त्याला शिकवायला जातो.
हा जो गोंधळ आहे हा गोंधळ ह्या विद्यार्थ्यांच्या केव्हा लक्षात येतो? ज्यावेळेस ते रिसर्चकडे येतात किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या शिक्षणाकडे येतात त्यावेळेस त्याच्या हा गोंधळ लक्षामध्ये येतो की आपल्याला पाणी या विषयाचं पूर्ण नॉलेजच मिळालं नाही. आपल्याला पाण्याला फक्त भाषांतर करून नेमकं पाण्याला काय म्हटलं जातं हे सांगितलं गेलेलं आहे, पण पाण्याचं जे काही महत्त्व आहे किंवा ज्या काही इतर बाबी आपण तपासून बघायला पाहिजे होत्या त्या मात्र आपल्याला परिपूर्ण मिळाल्या नाहीत. पाश्चात्य देशामध्ये जे ज्ञान दिलं जातं ते ज्ञान त्या विद्यार्थ्याला परिपूर्ण ज्ञान कशा पद्धतीने मिळेल याचा विचार केला जातो आणि म्हणून त्यांनी हा सगळा गोंधळ बाजूला करून त्याच्या मातृभाषेमध्ये शिक्षण देण्याचा पर्याय पुढे आणला. पण आपल्याकडे मात्र मातृभाषेला बाजूला करून फक्त ट्रान्सलेशन केलेलं ज्ञान आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो आहे. हे काही मूळ ज्ञान नाही आहे. तुम्ही जरी म्हणत असाल की आपण मूळ ज्ञानालाच ट्रान्सलेशन करू, पण ते शेवटी ट्रान्सलेशनच आहे. पण हा जो काही गोंधळ आहे या गोंधळामुळे त्या विद्यार्थ्यांच्या मेंदूचं जे पाणी होणार आहे ते आपण लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. आता या जे काही सगळ्या लँग्वेज आहेत या सगळ्या लँग्वेज पाश्चात्य देशामध्ये शिकवल्या जातात का? तुम्ही जर जपानमध्ये गेलात किंवा इंग्लंडमध्ये गेलात किंवा चीनमध्ये गेलात तर तिथल्या विद्यार्थ्याला असं म्हटलं जातं का की तुला फ्युचरमध्ये भारतामध्ये जायचं आहे त्याच्यामुळे तू हिंदी शिकणं खूप गरजेचं आहे किंवा त्याला इंग्रजी शिकणं खूप गरजेचं आहे असं सांगितलं जात नाही आणि त्याला शिकवलंही जात नाही. भारतामध्ये येणाऱ्या पाश्चात्य विद्यार्थ्यांकडे जर तुम्ही बघितलं तर त्यांना अजिबात इंग्रजी परफेक्ट येत नाही. तोडकी मोडकी इंग्रजी येते. जितकी इंग्रजी आपल्या विद्यार्थ्यांना येते तितकीच इंग्रजी त्यांनाही येते आणि त्याच भाषेमध्ये ते इथे त्यांचं शिक्षण कंप्लीट करून परदेशी जातात आणि पुन्हा त्यांच्या देशातल्या भाषेमध्ये शिकवायला सुरुवात करतात, या भाषेमध्ये शिकवायला सुरू करत नाहीत. तुम्ही जर भारतामध्ये आलेल्या कितीही परदेशी विद्यार्थ्यांना भेटलात तर तुम्हाला हीच अवस्था दिसेल. भारतामध्ये आल्यानंतर काही विद्यार्थी इंग्रजीचे स्पोकन क्लासेस लावतात आणि इथे येऊन इंग्रजी शिकतात. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. पण आपला हा टास असा आहे की त्याला पहिलीपासूनच इंग्रजी आली पाहिजे, पहिलीपासूनच हिंदी आली पाहिजे, पहिलीपासूनच चायनीज आली पाहिजे. हा गोंधळ आपल्याला त्या विद्यार्थ्याला परिपूर्ण किंवा परफेक्ट ज्ञान देण्यामध्ये जो काही अडथळा निर्माण करतो आहे तो अडथळा आपण समजून घेत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या विद्यार्थ्याला ज्यावेळेस परफेक्ट ज्ञान आवश्यक असतं, ज्यावेळेस तो MPSC किंवा UPSCची परीक्षा देतो त्यावेळेस त्याला ते परफेक्ट नॉलेज मिळालेलं नसतं आणि म्हणून तो पुन्हा पहिलीचे, दुसरीचे, चौथीचे, पाचवीचे, आठवीचे, दहावीचे, बारावीची पुस्तकं वाचायला लागतो आणि पुन्हा त्याच नॉलेजकडे तो यायला लागतो की आपल्याला हे परिपूर्ण वाचायचं आहे, कारण त्याच्यावरती या सगळ्या परीक्षा डिपेंड आहेत आणि म्हणून त्याला पुन्हा त्या सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतात. आणि विशेष म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्याला MPSCची परीक्षा देत असताना मराठीचं ग्रामर शिकावं लागतं, मराठीचं व्याकरण शिकावं लागतं आणि कोणता शब्द कसा लिहायचा आहे आणि कोणत्या शब्दाचा उच्चार कशा पद्धतीनं करायचा आहे हे देखील त्याला MPSC किंवा UPSCची परीक्षा देताना शिकावं लागतं. आणि त्याच्यामुळं आपण हा गोंधळ समजून घेतला पाहिजे आणि आपल्या मुलांना नेमकं कुठल्या भाषेमध्ये आपण शिक्षण दिलं पाहिजे. मातृभाषा ही त्याची ज्ञानभाषा होऊ शकते का आणि इंग्रजी आणि हिंदी ही त्याची फक्त कम्युनिकेटिव्ह लँग्वेज म्हणजे संवादाची भाषा होऊ शकते का, यावरती आपण विचार केला पाहिजे आणि आपल्या मुलाच्या भविष्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि शिक्षण व्यवस्था ही त्याच्या मेंदूचं पाणी करेल, वॉटर करेल, जल करेल की H2O करेल याचा विचार आपण केला पाहिजे. आपल्याला नेमकं या सगळ्या गोंधळाबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.